रामकृष्ण हरी. पैठणच्या धर्मपीठामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत निवृत्ती महाराज, संत सोपान काका आणि संत मुक्ताबाई यांनी शुद्धीपत्रक मिळवल्यानंतर ते आपेगावला गेले. त्यांचा तिथे सत्कार झाला. त्यानंतर ते नेवाशाला आले. नेवाशामध्ये ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर काही दिवसांनी संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावंडे पुन्हा प्रवास करीत आळंदीत येऊन पोहोचली. आताची आळंदी वेगळी होती. सतत नेहमी अपमान करणारी, वाळीत टाकलेले असं आयुष्य जगून ते आता बाहेर पडले होते. याच काळामध्ये एक चांगदेव नावाचे योगी होते. ते योगी चक्कपैकी चौदाशे वर्षांचे होते. त्यांनी त्यांच्या तपश्चर्याच्या जोरावरती दीर्घ आयुष्य मिळवलं होतं. लहानपणापासून तपसाधना करून त्यांनी अनेक दिव्यशक्ती आणि सिद्धी प्राप्त केल्या होत्या. त्यामुळे त्यांना इतकं दिवस जगणं शक्य झालं होतं. या सिद्धींमुळे त्यांना कुठल्याही सजीवांवरती नियंत्रण मिळवता येत होतं. सामान्यतः माणसे घोड्यावरती, हत्तीवरती फिरतात, परंतु हे चांगदेव महाराज वाघावरती फिरायचे. आता हे वाघा सिंहांसारखे हिंस्त्र प्राणी वाहन म्हणून वापरणारे आपल्याकडे फक्त देवी देवताच आहेत. त्यानंतर हे चांगदेव महाराज त्यांनी आपल्या योगशक्तीने हे सगळं शक्य केलं होतं. त्या वाघाला चाबूक म्हणून मारण्यासाठी ते साप वापरत होते. इतके ते प्रगाढ योगी होते. इतकी वर्ष योग साधना करून सिद्धी प्राप्त करून देखील ते समाधानी नव्हते. त्यांना अजूनही आपल्याला परब्रह्म म्हणजे देव कळाला नाही असेच वाटत होते. आता चांगदेवांच्या कानावरती संत ज्ञानेश्वर माऊलींची कीर्ती पडली तेव्हा त्यांना उत्सुकता वाटायला लागली. कोण असेल बरं इतका हा तरुण योगी? इतक्या कमी वयात यांनी गीतेवरती भाष्य लिहिलं, लोकांना अध्यात्म शिकवलं, तोडीस तोड टीका करतो आणि कीर्तन देखील करतो. खूप लोक त्याचे भक्त झाले आहेत. कोण आहे बरं संत ज्ञानेश्वर? म्हणून त्यांनी स्वतःबद्दलची उत्सुकता आणखीन वाढल्यामुळे त्यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींना पत्र लिहायचं ठरवलं. परंतु पत्राचा मायना काय लिहावा हेच त्यांना सुचेना. मायना म्हणजे पत्राच्या सुरुवातीला आपण पत्र ज्याला उद्देशून लिहितो तो व्यक्ती जर आपल्यापेक्षा वयाने मानाने लहान मोठा असेल किंवा बरोबरीचा असेल त्यानुसार लिहिला जातो. संत चांगदेव महाराजांना संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या बरोबरीचे असं वाटत नव्हतं. लहान म्हणावा तर ज्ञानी दिसत होता, मोठा आहे तर मन मान्य करायला तयार नव्हतं. शेवटी त्यांनी आपल्या शिष्यासोबत कोरा कागदच पत्र म्हणून पाठवला. संत ज्ञानेश्वर माऊलींकडे हे पत्र पोहोचलं. संत चांगदेव महाराजांची ख्यातनाम तपस्वी योग्याची ती घालमेल त्यांनी पाहिली. त्यांच्या मनाची घालमेल, ते योग्याचं पत्र त्यांना वाचण्याची सगळ्यांना उत्सुकता होती. परंतु त्यातला कोरा कागद पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. संत मुक्ताबाई तर लगेच म्हणाल्या, दादा, शेकडो वर्ष तपस्या करूनही हा चांगदेव कोरा तो कोराच राहिला.
मोठे भाऊ निवृत्तीनाथांच्या सूचनेवरून आणि त्यांच्या आदेशावरून संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्याच कागदावरती मावल्या तेवढ्या पासष्ट ओव्या लिहून उत्तरादाखल पाठवून दिल्या. या ओव्यांमध्ये वेगवेगळ्या उपमा वापरून देव किंवा परमात्मा हा आणि जग हे कसं एकच आहे आणि एकमेकांचंच रूप आहे हे दाखवलं होतं. चांगदेवांनी हे पत्र वाचलं तेव्हा त्यांना फार अप्रूप वाटलं. तोडीस तोड उत्तर मिळालं, ज्ञानाचं उत्तर मिळालं. एकीकडून त्यांना समाधानही वाटलं, एकीकडून त्यांना हेवाही वाटायला सुरुवात झाला. आता आपल्याला चांगला उपदेश देणारा कोणीतरी भेटला याचा त्यांना आनंद झाला. परंतु संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायची त्यांची तीव्र इच्छा झाली. आपला शिष्यांचा ताफा घेऊन चांगदेव महाराज निघाले. सापाचा चाबूक घेऊन वाघावर बसलेले चांगदेव महाराज आणि त्यांचे भरपूर शिष्य असा लवाजमा आळंदीजवळ येऊन पोहोचला. आळंदीतले लोक घाबरायला लागले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या वाचून त्यांच्याबद्दल आदर उत्पन्न झाला असला तरीही त्यांना आपण किती पोहोचलेलो योग्य आहोत हे दाखवायची त्यांची सुप्त इच्छा संत चांगदेव महाराजांच्या मनात होती. आणि आपण काहीतरी आहोत, मी काहीतरी आहे हे दाखवण्याच्या नादामध्ये ते वाघावरती बसून चाबूक घेऊन एवढा मोठा शिष्य संभार घेऊन आळंदीला येऊन थडकले होते. त्यांच्या अशा विलक्षण आगमनाची बातमी संत ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत पोहोचली. आता एवढा मोठा योगी आपल्याला भेटायला येतोय असं म्हटल्यानंतर त्याच्या स्वागताला समोर जायचं त्यांनी ठरवलं. या वेळेला हे चारही भावंड एका भिंतीवरती गप्पा मारीत बसले होते. त्यांनी त्या भिंतीला लगेच इशारा केला आणि आदेश दिला आणि तिला सांगितलं, भिंतीबाई चल, आपल्याला एका योग्याला भेटायला जायचंय, चल बरं पटकन. त्यांच्या त्या इशाऱ्यावरती चक्क भिंत हवेत उडाली आणि त्या भिंतीवरती बसून चांगदेवांकडे ते स्वागताला गेले. आणि उडणारी भिंत आजपर्यंत कोणीही बघितली नव्हती, चांगदेवांनी सुद्धा बघितली नव्हती. आगगाडीच्या चाकासारखी ती खाली उतरली आणि ती भिंत चालत चालत संत चांगदेव महाराजांकडे येऊ लागली. संत चांगदेव महाराजांसकट सगळ्यांचा आ वाचला. ती भिंत चांगदेवांसमोर खाली आली, चालली आणि त्यावरून चौघेजण खाली उतरले. चांगदेव महाराजांनी एका वाघावरती जरी नियंत्रण मिळवले असले तरी तो एक चालता फिरता सजीव प्राणी होता. आणि इथे तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना सामोरे यायला एका निर्जीव आणि स्थिर वस्तूला गतिमान केले होते. आता चांगदेवांचा उरला सुरला अहंकार देखील गळून पडला. त्यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींसमोर लोटांगण घातले आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना हात धरून उठवले. चांगदेव महाराजांनी त्यांना आपला गुरु होण्याची विनंती केली. संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना मुक्ताईचा शिष्य व्हायला सुचवले. त्यांच्या मनाची अवस्था त्यांच्या पत्रावरून मुक्ताईंनी चटकन ओळखली होती. संत मुक्ताबाईंनी आपल्या भाषेमध्ये या चांगदेवांना चांगलेच खडसावले आणि त्यानंतरच आपला शिष्य केले. काही दिवस आळंदीत या भावंडांच्या सहवासात राहून चांगदेव महाराज आपल्या तापी नदीवरच्या आश्रमात परत गेले आणि संत ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताईमुळे तेही आता अहंकार मुक्त होऊन भक्तीच्या मार्गावरती आले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेवांसाठी या ज्या ओव्या लिहिल्या आहेत त्या चांगदेव पासष्टी म्हणून प्रसिद्ध आहेत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.